पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त मोदी 75 मोदींच्या वाटेवर आमची पावलं ही कलात्मक प्रेरणादायी कार्यपुस्तिका बनवण्यात आली आहे. या पुस्तिकेचं वितरण कोल्हापुरातील तोरस्कर चौकातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूलमध्ये पार पडलं. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या पुस्तकाचं वितरण करण्यात आलं. इयत्ता 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी या कार्यपुस्तिकेची निर्मिती करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त त्यांच्या जन्मापासून आजपर्यंतच्या 75 प्रेरणादायी घटना चित्रमय रूपात पुस्तिकेत मांडल्या आहेत. या पुस्तिकेमध्ये चित्ररंग, सर्जनशील लेखन, बुद्धिमंथन, मूल्यसंस्कार, पर्यावरण संवर्धन असे विविध उपक्रम देण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारी आणि राष्ट्रनिर्मितीचं भान निर्माण व्हावं हा या पुस्तिकेचा उद्देश आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या पुस्तिकेचं वितरण राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूलमध्ये झालं. मोदींच्या जीवनपटातून प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सेवा, शिस्त आणि सर्जनशीलता जागृत करण्यासाठी या पुस्तिकेचा नक्कीच उपयोग होईल असं प्रतिपादन खासदार mahadik यांनी केलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांना पुस्तिका प्रदान करण्यात आल्या. कार्यक्रमाला विवेकानंद शिक्षण संस्थेचे Kolhapur विभाग प्रमुख श्रीराम साळुंखे, शाळेचे मुख्याध्यापक B J Sawant, Vidya Kamat, A K Kamble, S I Chougale यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन सुनील पाटील, सुनीता सूर्यवंशी, विशाल शिराळे, राजू माने, उमेश पाटील, जयेश घरपणकर, संदीप कुंभार, सुशांत पाटील, सुनीता सूर्यवंशी, सतीश पाटील, अशोक पाटील घरपणकर, राहुल घाटगे यांनी केलं.